या ठिकाणी आम्ही रजिस्ट्रेशनसाठी आलोत. ह्या ठिकाणी सुद्धा प्रोग्राम होणार आहेत, पण कोणत्या पद्धतीने प्रोग्राम होतील हे काही तेवढं माहिती नाही. तरी पण अतिशय चांगल्या पद्धतीने हे सुद्धा सजवलं गेलं आहे. या ठिकाणी पण अरे वा, या ठिकाणी चांगली पेंटिंग चालू आहे. किती छान चित्र काढले गेलेत.
मिलेगा, काम ही खत्म नहीं की बताओ, खाना ही पहले पहुंच।
किती छान चित्र काढलेले आहेत. कहाँ से हो आप? जमशेदपूर से ही हो? मस्त डिझाईन है. इथलेच आहेत स्थानिक. Okay, thank you. मस्त बसण्याची जागा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने बनवलेली आहे. भरपूर लोक या ठिकाणी बसू शकतात.